गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही चाललो आहोत तोरणागडावर. तोरणागड हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतल्यानंतर जिंकलेला पहिला किल्ला. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी हा जिंकलेला पहिला किल्ला, ज्याने स्वराज्याचं तोरण बांधलं. माझ्यासोबत आज आहे रजत आणि सुरेश. सर, चला जाऊयात तोरणागडावर. महाराष्ट्राच्या पावलोपावली शिवरायांची जिद्द आणि पराक्रमांच्या खुणा कोरल्या आहेत. या खुणांपैकी एक निळ्या डोंगराच्या कुशीत वसलेला तोरणा किल्ला. इतिहासाचे हे पान वाचताना हात थरथरतात, मन गौरवाने भरून येते आणि डोळ्यात पाणी येते. तोरणा हा फक्त किल्ला नाही, तर स्वराज्याची पहिली वाट, मराठ्यांच्या जिद्दीचं प्रतीक आणि शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार. पुणे जिल्ह्यातील वेल्हे गावाजवळ सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये वसलेला तोरणा किल्ला हा महाराष्ट्रातील गिरिदुर्ग प्रकारातील एक भव्य किल्ला आहे. दोन डोंगर रांगा विभागलेला असून त्यापैकी एक डोंगर रांगेवर तोरणा किल्ला आणि दुसऱ्या रांगेवर ऐतिहासिक राजगड किल्ला स्थित आहे. दुसऱ्या रांगेला भुलेश्वराची रांग असेही म्हटले जाते. वेळवंडी आणि कानद नद्यांच्या खोऱ्यांमध्ये वसलेला किल्ला निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. सह्याद्रीच्या पर्वतश्रेणीमधील हा किल्ला त्यांच्या ऐतिहासिक आणि नैसर्गिक वैभवाची प्रसिद्धी आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे हे तालुक्याचे गाव तोरण्याच्या पायथ्याशी आहे. पुणे वेल्हे अंतर 60 किलोमीटर आहे. पुणे नरसापूर वेल्हे, पुणे पानशेत वेल्हे व पुणे खानापूर पाबे मार्गे वेल्हे अशा मार्गाने तोरणागडाच्या पायथ्याशी जात आहे. शिवाजी महाराजांच्या काळात वेल्हे वेगरे आळी मार्गे पाऊल वाट्याने 1.5-2 तास बिनी दरवाजातून तोरणावर जात येत असे. हा मार्ग इतर मार्गांपेक्षा सोपा आहे. अवघड ठिकाणी पुरातन खात्याचे लोखंडी संरक्षण कठडे बसवलेले आहे, त्यामुळे सहज चढ उतार करता येते. दुसरा मार्ग वेल्हे पासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या भटी गावातून आहे. गावाच्या पश्चिमेकडून वाळजाई दरवाजातून बुधला माची थेट वाट जात. या वाटीच्या वाटांशिवाय चोर वाटेने अन्य येणारे मार्गे अडचणीचे आणि धोकादायक बनलेले आहेत. वेल्हे गावातून चढताना दिसणारा तोरणा हा गुंजवण्याकडून दिसणारा राजगड यात बरेच साम्य आहे. तर आम्ही तोरणा किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. वेल्हेतून आम्ही इकडे आलो आहोत. आता इकडे पार्किंगसाठी जागा आहे अवेलेबल. तुम्ही खाली वेल्हे गावात पण पार्किंग करू शकतात, बट मी सजेस्ट करेल की तुम्ही थोडं वरती येऊन किल्ल्याच्या पायथ्याशी जर पार्किंग केली तर बेटर राहील, तुमचा वेळ पण वाचेल. ट्रेकिंग करायची असेल तर तुम्ही वेल्हे गावात पार्किंग करून ट्रेक करू शकता तिथपर्यंत, पण इथून पण ट्रेक आहे, बट रस्ता चांगला असल्यामुळे तुम्ही मोठ्या गाड्याकडे पार्क करू शकतात. तर बेटर सजेशन आहे की वेल्हेतून गाडी तुम्ही वरती आणा आणि किल्ल्याच्या पायथ्याशी पार्क करा. तर मगाशी तुम्ही वाचलं असेल, तिकडे पाटी लावलेली आहे की संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच अलाउड आहे तोरणा गडावर. जे लोक कॅम्पिंग वगैरे करतात त्यांना पण तेवढ्या वेळासाठीच अलाउड आहे.
तिकडे जायचं आपल्याला तोरणागड. झेंडा दिसतो तिकडे, खूप भारी असणार आहे. चला तर जाऊयात. काय सुरेश, रजत, आज आपल्यासोबत आहे सुरेश, माझा बँगलोरचा मित्र, आणि रजत हा पुण्यातला मित्र आहे. अतिशय चांगली पाऊलवाट आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही चढायला. आणि तुम्ही बघू शकता, खूप ठिकाणी वन विभागाने असं बसायला बाका केलेत, जेणेकरून कोणी थकलं तर त्यांनी बाकावर बसून आराम करावा थोडा. तर मी वन विभागाचे खूप आभार मानेल, त्यांनी ही खूप चांगली योजना केलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी होर्डिंग्स पण लावलेले आहेत, जेणेकरून तोरणा किल्ल्याची माहिती दिली जाते. आणि असली बाकं लावून ज्यांना थोडा आराम करायचा आहे ट्रेक करताना त्यांच्यासाठी पण ते केलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद वन विभागाचे याच्यामध्ये. इतका सुंदर व्ह्यू आहे की माझे दोघे मित्र त्यांचा मोह आवरू शकत नाही आहेत, फोटोवर फोटो काढतायत. DSLR घेतला आहे त्यांनी, त्यांचं काही लक्ष नाही माझ्याकडे, एकमेकांचे फोटोज काढतात फक्त. आणि ह्या बँगलोरवाल्या मुलाला तर फोटोचं खूप क्रेज आहे. अरे बँगलोरवाला मुलगा,
हॅलो.
मित्रांनो, हा व्ह्यू फक्त आणि फक्त तुम्हाला सह्याद्रीमध्येच बघायला मिळू शकतो. तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे. आणि मी चॅलेंज देऊ शकतो, हा फक्त सह्याद्रीमध्येच हा व्ह्यू बघायला मिळू शकतो. तोरणा. मित्रांनो, आपल्यासोबत एक लहानी ट्रेकर आहे. तुझं नाव काय?
स्वरा.
केव्हापासून चढते?
2 तास.
2 तास झाले. थांबले नाहीस ना?
नाही.
कोणासोबत आलीस?
दादासोबत आणि ग्रुप पण आहे.
दादासोबत आले. ग्रुप कुठे आहे? खाली.
हा.
किती वेळा चढणार आता?
आणि 1 तास अर्धा.
तुला गड चढायला आवडते का?
हा.
अरे वा. तोरणाबद्दल काय माहिती तुला?
आत्ता आत्ता आली आहे.
आता आता आली का?
किल्ल्याबद्दल माहिती नाही का?
किल्ल्याबद्दल काय माहिती आहे?
नाही.
कोणी बांधला किल्ला?
आ? छत्रपती शिवाजी.
शाबास.
शाबाश शाबाश. तिला पूर्ण इतिहास माहीत नाही मित्रांनो, पण बघा की एवढी लहान ट्रेकर आपल्यासोबत आहे आणि तिला इतिहासाची किती जाणीव आहे. सो सगळ्यांनी, मला तर असं वाटतंय इथं काही आपले सिनियर्स पण आहेत. नमस्कार. तर सगळ्यांनी इतिहासाची जागरूकता असावी. Thank you.
Thank you.
Bye.
तोरणागड, ज्याला पूर्वी प्रचंडगड म्हणून ओळखले जात होते, याचा अर्थ एक भव्य विशाल किल्ला. किल्ल्याच्या अद्भुत वास्तुकलेचे एक उत्तम उदाहरण आहे. मान्यता आहे की हा किल्ला 13व्या शतकात शिवपंथीय साधूंनी बांधला होता. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ मंगाई देवीचे मंदिर असून हे त्या काळातील धार्मिक आणि सांस्कृतिक परंपराचे साक्षीदार आहे. काही काळात हा किल्ला अनेक राजवटींच्या ताब्यात गेला. 1477 मध्ये आदिलशहाच्या मलिक अहमदने किल्ल्यावर कब्जा मिळवला. मात्र 1646 मध्ये केवळ 16 वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला. स्वराज्य स्थापनेतील त्यांचा हा पहिला विजय होता, ज्याने इतिहासामध्ये सर्वात महत्त्वाचा टप्पा निर्माण केला. महाराजांनी किल्ल्याचे नाव प्रचंडवरून बदलून तोरणा ठेवले. हा किल्ला स्वराज्याच्या पहिल्या पायरीचा प्रवेशद्वार ठरला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकण्यापूर्वी हा किल्ला निजामशाहीत होता. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली. स्वराज्य स्थापन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या निवडक सहकाऱ्यांच्या मदतीने तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला तोरणा किल्ला हा पहिला किल्ला होय. आता आम्ही बिन्नी दरवाजाजवळ आलोय. इथून सांगतात की अजून पण पुढे जावं लागेल. बिन्नी दरवाजा. मित्रांनो, आपल्यासोबत आहे तळेकर साहेब, यांचा ग्रुप पंढरपूरहून आलाय. तुमचं नाव?
महादेव तळेकर.
महादेव तळेकर. यांचा सगळा मोठा ग्रुप आहे.
स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत.
हा, स्वराज्य संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आहेत पंढरपूरला आणि यांचा ग्रुप आहे बॉडी फिट तर लाईफ फिट.
स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत.
हे लोक पंढरपूरहून आले पूर्ण ग्रुप आणि तोरणासाठी आले. काय सांगाल तोरणाबद्दल?
तोरणा किल्ला म्हणजे खरं तर स्वराज्याची पहिली मुहूर्तमेढ या ठिकाणी शिवाजी महाराजांनी रोवली 1647ला. त्यामुळे हा किल्ला आमचा बघायचा राहिला होता. आम्ही दरवर्षी वर्षातून एकदा इथं प्रत्येक किल्ल्याला येतो, कधी रायगड, कधी सिंहगड, कधी लोहगड.
अरे वा, मग यावर्षी हा पहिला का?
यावर्षी हा पहिला किल्ला आहे.
अरे वा,
आम्ही आज 100 जण आलोय.
100 जण आले
हो, 100 जण, सगळेजण फॅमिली, पूर्ण पूर्ण विथ फॅमिली सगळे ग्रुपनं आलोय आम्ही आणि खूप छान वाटलं, खूप एनर्जी येते.
विथ फॅमिली सगळे आले. खूप छान वाटलं ना?
एकदा शिवाजी महाराजांच्या कुठल्याही गडावर एकदा येऊन गेलं की त्याच्यासारखी ती एनर्जी एक वर्षभर टिकून राहते.
अरे वा, येस. त्यातल्या त्यात हा शिवाजी महाराजांनी जिंकलेला स्वराज्याच्या शपथानंतर पहिला किल्ला, वयाच्या 16व्या वर्षी जिंकलेला पहिला किल्ला.
पहिला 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 किल्ला. हो, 16व्या वर्षी.
तुमच्या सगळ्यांसोबत फोटो होऊन जाऊ देत काय? या सगळेजण, या सगळेजण एकत्र या.
हो हो हो, या या, चला. ए वरती या सगळे.
तर मित्रांनो, हा आहे बॉडी हिट तर लाईफ हिट, बॉडी फिट तर लाईफ हिट. एकदा जोरात तुमच्या ग्रुपचं नाव होऊन जाऊ देत.
Vishwa fitness centre, body fit life fit.
Chhatrapati Shivaji महाराजांचा. मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता तोरणागडाचा नकाशा. बाले किल्ला, बुधलामाची, कोकण दरवाजा, असे बरेच बिन्नी दरवाजा. आता आपण बिन्नी दरवाजाने एंट्री केली आहे आणि इथे दाखवलेलं पण आहे कुठल्या नंबरला कुठला दरवाजा किंवा काय आहे, कुठलं मंदिर आहे, काय आहे. इकडे तोरणेश्वर मंदिराच्या बरोबर पाठीमागून तुम्ही जर पाहिलं तर राजगड पूर्ण दिसतोय. हाय राजगड आणि तो आहे आपला कोंढाणा सिंहगड.
मित्रांनो, 10:30च्या वर झालेत तरी सुद्धा किती छान व्ह्यू दिसतंय इथं, किती भारी दिसतंय ते. असा व्ह्यू फक्त आणि फक्त सह्याद्रीमध्ये मिळू शकतो बस. या साईडने येणारा दरवाजा म्हणजे हा कोकण दरवाजा. माझ्या माहितीनुसार कोकणात शिरायला ह्या दरवाजाचा वापर केला जात असावा. आपण आलो तो बिनी दरवाजा आणि हा एकूण येतोय हा कोकण दरवाजा. तर या साईडने पण येण्याचा जाण्याचा मार्ग आहे. तोरणागड जिंकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला आणखी मजबूत आणि सुरक्षित बनवले. त्यांनी पाण्याच्या टाक्या बांधल्या, किल्ल्यांची तटबंदी अधिक भक्कम केली आणि बुरुजाचे निर्माण केले. याच ठिकाणी नेताजी पालकर यांच्यासाठी एक भव्य वाडा बांधला, ज्यांच्या शौर्याची आठवण या किल्ल्याच्या भिंतीवर अमिट स्वरूपात कोरली गेलेली आहे. किल्ल्याच्या गणेश दरवाजाच्या पासून वर चढताना दोन महत्वाची ठिकाणे येतात, बुधला माची आणि पंचमहल. या माचीवर फिरताना असे वाटते की जणू स्वराज्याच्या वाऱ्याचे स्पर्श होत आहे. तोरणागडाचा प्रत्येक कोपरा शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टी आणि पराक्रमाची साक्ष देतो. तर मित्रांनो, तोरणा किल्ल्याची सफर तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. किल्ल्याचा इतिहास, नैसर्गिक सौंदर्य आणि शिवकालीन पराक्रम तुमच्या मनावर ठसा उमटतील यात काही शंकाच नाही. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रोमांचक प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत bye bye from Torna fort.